श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या या Sudha's swag या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आणि आपल्या आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला मी नक्कीच सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी तुमचा सर्वांचा दिवस छान सुखदायी जावो ही स्वामींच्या चरणी आणि आई महाकालीच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आता आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या माहितीमध्ये आपण गजलक्ष्मीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आतापर्यंत आपल्याला गजलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आणून तिचे चांगले पंचोपचारी पूजन करून देवघरामध्येच ठेवायचे आहे एवढेच माहिती होते. आणि आता जवळजवळ सर्वांच्याच घरामध्ये गजलक्ष्मीची मूर्ती ही नक्कीच आढळून येते. परंतु गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीची जी मूर्ती आहे ही आपण देवघरामध्ये सोडून आपल्या घरातील कोणत्या अशा दिशेला ठेवायची आहे, आपल्या घरातील कोणत्या स्थानी
वेगवेगळ्या दिशेला ठेवायची आहे.
आणि त्याच्यामुळे आपण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे लाभ, त्याचे फायदे आपण नक्कीच घेऊ शकतो. मग त्याच्यामध्ये आर्थिक प्रगती असेल, नवरा बायकोमधील एकोपा प्रेम वाढवावा असेल, आपल्या घरामध्ये धन समृद्धी संपत्ती ऐश्वर्य वाढवायचे असेल, आपला व्यवसाय वाढवायचा असेल, आपली ठराविक इच्छा किंबहुना कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर
बरेच असे अजून साठी भरपूर असे लाभ आपल्याला मिळवायचे असतील तर.
गजमूर्ती ही आपल्या घरामध्ये कुठे आणि कशा प्रकारे ठेवायची आहे अशा प्रकारची बरीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून गजलक्ष्मी आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवल्याने कोणता आपल्याला लाभ होणार आहे हे तुम्हाला देखील नक्कीच कळेल आणि त्या प्रकारे तुम्ही देखील आपल्या घरामध्ये गजलक्ष्मीची दिशा नक्कीच निश्चित कराल आणि त्याचे फायदे लाभ तुम्ही नक्कीच घ्याल. तुम्ही जर प्रथम आपल्या चॅनलमध्ये आला असाल, आपला प्रथम व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली अशीच नवीन नवीन माहितीची व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. सबस्क्राईब केल्यानंतर लगेचच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे लवकरात लवकर येईल. गजमूर्ती म्हणजे हत्तीची प्रतिमा ही शक्ती, स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानले जाते. गजमूर्ती गजमूर्ती ही आपल्या घरामध्ये सकारात्मक उन्नती, सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे आर्थिक उन्नती आपली करण्यासाठी आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य आणि सुखासाठी शुभ अशी मानली जाते. गजमूर्ती ही कधीही आपण जर बाजारातून घेऊन येणार असेल तर आपण नेहमी आपल्याला एक नव्हे तर दोनच आपल्याला गजमूर्ती म्हणजे दोन जोडच घेऊन यायची असते. आपल्या घरामध्ये गजमूर्तीची गजलक्ष्मीची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे आपण आपल्या ऑफिसमध्ये ठेवणे हे देखील अत्यंत शुभ असते.
आपल्या घरातील उत्तर दिशेला हत्तीची मूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते, कारण उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची आहे आणि कुबेर हे उत्तर दिशेतून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये जे काही आपली आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये सुधारणा होऊ लागते. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहतो. त्याचप्रमाणे पैशाची आवक वाढते, आपली आर्थिक समृद्धी आणि आपली आर्थिक भरभराटी होऊ लागते. त्याचप्रमाणे आपण जर ऑफिस म्हणजे आपलं जर ऑफिस असेल किंवा व्यवसायाचं ठिकाण असेल, आपण ऑफिसमध्ये कुठे बसत असू त्या ठिकाणी आपल्या टेबलवरती जर गजमूर्ती ठेवली तर त्या ठिकाणी देखील आपलं व्यवसाय आणि त्याचप्रमाणे आपली ऑफिसचं जे कार्य आहे ते पूर्णपणे वाढण्यामध्ये मदत होते. म्हणजे त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा नेहमी निर्माण होत असते आणि त्याचे ऑफिसचे जे वातावरण आहे ते आपल्यासाठी अनुकूल असे तयार होते. आपल्या व्यवसायामध्ये भरभराटी होते. त्याचप्रमाणे आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर म्हणजे आपल्या एन घराच्या एंट्रन्सच्या समोरच जर गजमूर्तीच्या हा आपण ठेवल्या तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात. जे काही बाहेरून व्यक्ती येत असते तिची जी काही माइंड म्हणजे तिचं जे थॉट असतं, जे विचार असतात, निगेटिव्हिटी त्या तिच्या विचारामध्ये जर असेल तर ते पूर्णपणे त्या गजमूर्तींना पाहताच ते पूर्ण निगेटिव्हिटी सर्व काही निघून जाते आणि ती व्यक्ती पूर्ण पॉझिटिव्ह मनाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून सदैव आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण, सकारात्मक वाईब्स, ऊर्जा निर्माण होण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये समोरच म्हणजे आपल्या जो मेन प्रवेशद्वार, मेन दरवाजा आहे त्याच्या समोर गजमूर्ती नक्कीच ठेवाव्या. आपल्याला सर्वांना माहीत आहे हत्ती हे सुरक्षा आणि संरक्षणाचे प्रतीक मानलेले आहे. हत्ती हा अवाढव्य बलाढ्य असा प्राणी आहे. त्याच्यामुळे आपण जर आपल्या घरामध्ये गजमूर्ती ठेवल्या तर आपल्या घरातील कुटुंबामध्ये एकत्र म्हणजे एकोपा वाढतो, सामंजस्य वाढतं, एकामेकांविषयी प्रेम वाढते. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये एकमेकांविषयीची संरक्षणाची भावना देखील वाढत जाते. आणि आपल्या घरामध्ये किंवा मग जर आपण ऑफिस किंवा व्यवसायाच्या ठिकाणी गजमूर्ती ठेवल्या तर त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा नेहमी वाढू लागतात आणि नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी प्रवेश करत नाही. गज ह्यांना बुद्धीची देवता देखील मानली जाते. म्हणून आपली जिथे मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसतात आपण त्या ठिकाणी जर गजलक्ष्मीच्या मूर्ती म्हणजे जोडी ठेवली तर त्यांचे अभ्यासामध्ये एकाग्र लक्ष वाढण्यासाठी मदत होते. त्यांचं जर मन विचलित होत असेल अभ्यास करते वेळी तर त्या ठिकाणी त्यांचं मन हे पूर्णपणे केंद्रित होते.
हत्ती हे इंद्रदेवांबरोबर माता महालक्ष्मीचे देखील वाहन आहे. ज्याप्रमाणे इंद्रदेव हे गजावरती बसलेले असतात त्याचप्रमाणे माता महालक्ष्मी देखील गजावर बसलेली आहे आणि त्या महालक्ष्मीचे नाव आहे गज महालक्ष्मी. तिला गजांत लक्ष्मी असे म्हटले जाते. हत्तीला वैभवाचे प्रतीक देखील मानले जाते. म्हणूनच गज हे सुख, सन्मान आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आपल्याला जर आपल्या जीवनामध्ये मान सन्मान हवा असेल, मग ते कोणत्याही क्षेत्रामध्ये असू देत, आपली सर्व क्षेत्रामध्ये कार्यामध्ये प्रगती व्हावी, भरभराटी व्हावी असं वाटत असेल तर लाल रंगाची गजांत मूर्ती, गजलक्ष्मीची मूर्ती आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे आणि घरामध्ये किंवा मग आपल्या ऑफिसमध्ये आपण
तर या दिशे
किंवा मग आपण आपल्या घरातील उत्तर आणि पश्चिम यातील मधली जी दिशा आहे त्या दिशेला आपण ही मूर्ती ठेवू शकतो. हत्तीला यश आणि शांतीचे प्रतीक देखील मानले जाते. ज्या घरामध्ये गजलक्ष्मी असतात, ज्या घरामध्ये हत्तीची मूर्ती असते त्या घरामध्ये गणपती बाप्पाचे संरक्षण देखील नेहमी असते. त्या घरावर नेहमी गणपती बाप्पाचा आशीर्वाद नेहमी असतो. गजलक्ष्मी ह्या आपण उत्तर दिशेबरोबरच आपल्या घरातील नैऋत्य दिशा, नैऋत्य कोनेला देखील आपण ठेवू शकतो. नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे आणि आपल्या घरामधील तिजोरी ठेवण्यासाठी नैऋत्य दिशा ही अतिउत्तम दिशा ठरलेली आहे.
आपण आपल्या
तिजोरी जी आहे ही नैऋत्य दिशेला ठेवली आणि त्याच्यामध्ये आपण गजांत लक्ष्मी ठेवल्या तर आपल्या घरामध्ये जे येणारे पैसे आहेत ते पैसे आपल्या घरामध्ये टिकून राहतात. म्हणजे आपल्याकडून जे अनावश्यक खर्च होतात त्याच्यावरती कुठून ना कुठेतरी निर्बंध लागतो, पैशाला पैसा हा टिकून राहतो. त्याचबरोबर पैसे येण्याचे मार्ग देखील
घरात पैशाची आवक ही आपल्या घरा
नेहमी वाढत राहते. कसं लावलं? त्याचप्रमाणे पश्चिम दिशा ही वरुण देवतेची आहे. पश्चिम दिशेला देखील आपण गजलक्ष्मी ठेवू शकतो. पाणी आणि समृद्धीशी संबंधित ही दिशा मानली जाते. त्यामुळे आपल्या घरातील पश्चिम दिशेला ही मूर्ती ठेवून आपण आर्थिक लाभ नक्कीच मिळवू शकतो. आपल्या घरातील ईशान्य दिशेला ही मूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. ईशान्य दिशा ही पूर्ण देवांची दिशा आहे. ईशान्य दिशा ही नेहमी जलतत्वाशी संबंधित असते. आपण आपल्या घरातील ईशान्य दिशेला जर ह्या मूर्ती ठेवल्या तर आपल्या घरामधील वातावरण आहे ते नेहमी शांतता आणि चैतन्य म्हणजे आनंदाचे वातावरण ठ निर्माण करणारे ठर ठरणारे असते. आपल्या घरामध्ये जर नेहमी कटकटी, भांडणं होत असतील किंवा मग आपण खूप मानसिक ताणतणावाच्या दबावाखाली आलो आहोत, डिप्रेशन खूप आलेलं आहे, आपल्या घरातील एखादी व्यक्ती किंवा मग आपण स्वतः आपल्या मनामध्ये खूप वाईट विचार येत असतील तर अशा वेळेस आपल्या घरातील ईशान्य दिशेला आपण गजमूर्ती ठेवायची.
आणि त्याच्यामुळे आपली जी काही मानसिक स्थिती, ताणतणाव असतो तो पूर्णपणे कमी होऊ लागतो. आपण ज्या ठिकाणी डिप्रेशनमध्ये गेलेले आहोत तिथून देखील आपण छान सुखकारक बाहेर पडतो आणि आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक लहरी ऊर्जा निर्माण होऊ लागतात. आपण घरामध्ये कुठेही गजलक्ष्मी नक्कीच ठेवू शकतो, परंतु ठेवताना ती जोडी म्हणजे दोन स्वरूपामध्येच ठेवायची आहे. कधीही एक गजमूर्ती आपण घरात ठेवायची नाही. त्याचबरोबर तुम्ही जर गजमूर्ती कोणत्याही धातूची आपल्या घरामध्ये आणू शकतो, परंतु तुम्ही गजमूर्ती आपल्या घरामध्ये आणणारच असाल तर पितळेची किंवा पंचधातूची किंवा अष्टधातूची आणण्यामध्ये प्रिफरन्स ठेवा. ते पण गजलक्ष्मी आणतानाही नेहमी भरीव असावी, पोकळ नसावी. तिचा उजवा पाय जो आहे तो नेहमी पुढे असला पाहिजे, डावा पाय आहे तो पाठी असला पाहिजे. म्हणजे चालत चलमूर्ती जी असते त्या प्रकारची गजलक्ष्मी आपल्याला पाहिजे आहे आणि तिचे सोंड हे नेहमी वरच्या दिशेला असावे. आपण आपल्या घरातील पूर्व दिशेला देखील गजमूर्तीच्या मूर् ठेवू शकतो, कारण ही दिशा देखील सूर्यदेवाशी संबंधित आहे. या ठिकाणी देखील गजमूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. गजलक्ष्मी जेव्हा आपण घेऊन येतो घरामध्ये तेव्हा आपल्याला प्रथम तिला सिद्ध करायची असते. गजलक्ष्मी आपल्याला अतिशय साध्या सोप्या पद्धतीमध्ये सिद्ध कशी करावी, तर अगदी साधी आणि सोपी पद्धत असते. आपण जेव्हा गजलक्ष्मी आपल्या घरामध्ये घेऊन येतो तेव्हा मंगळवार, शुक्रवार किंवा मग पौर्णिमेचा दिवस किंवा मग गुरुपुष्यामृत योग असतात त्या दिवशी आपण आणायची आहे. आणल्यानंतर तिचे छान आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा, शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. नंतर तिच्यावरती आपल्याला छान हळद कुंकू गंध अर्पण करायची, अक्षता अर्पण करायची आणि त्याच्याबरोबरच आपल्याला त्या आपण ज्या प्रकारे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो त्या प्रकारेच आपल्याला अगदी अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा मग तुम्हाला शक्य असेल तर एकशे आठ वेळेस महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र आपण बोलून एकशे आठ वेळा बोलून त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. अशा प्रकारे आपली गजलक्ष्मी जी आहे ही सिद्ध होते आणि त्याला दोन अगरबत्ती आपण तिला लावायची आहे, धूप दीप तिला ओवाळायची आहे आणि ही सिद्ध झालेली गजलक्ष्मीची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला किंवा मग मंगळवार, शुक्रवार तुम्हाला शक्य असेल तर आपल्याला गजमूर्तीच्या म्हणजे प्रतिमेवरती आपल्याला कुंकुमार्चन करणे नक गरजेचे असते, कारण आपल्याला देखील तिला चार्ज करायची असते. ज्या वेळेस आपण तिला चार्ज करतो तेव्हा तिच्यामधून जी ऊर्जा आहे ती जास्त प्रमाणात बाहेर पडत असते. म्हणून शक्य असेल तर प्रत्येक पौर्णिमेला किंवा एखादा मंगळवार किंवा शुक्रवार तुम्हाला वेळ मिळेल तसं तिला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तिला धूप दीप अगरबत्ती दाखवून तिला नक्कीच चार्ज करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि पूजन करायचे आहे.